गेली 3 वर्षे समाधानकारक दर राहिलेल्या आले पिकाच्या दरात मागील 6 महिन्यांपासून घसरण सुरू झाली. सप्टेंबर महिन्याच्या तुलनेत सध्याचे दर निम्म्यावर म्हणजेच काडीमागे तब्बल 13,000 रुपयांनी कमी झाले आहेत. सध्या आले पिकास प्रतिगाडी 12 ते 12,500 रुपये दर मिळत आहे. मागील 15 दिवसात आल्याच्या दरात प्रतिगाडी 3 ते 4 हजार रुपये घट झाली आहे. दरातील घसरणीमुळे आले उत्पादक शेतकरी अडचणीत येऊ लागले आहेत. जुलै महिन्यात आले पिकाच्या खरेदीत प्रतवारी करून प्रतिगाडी 40,000 रुपये दर मिळत होते. जून महिन्याच्या तुलनेत प्रतिगाडी 7 ते 8 हजारांनी दरात घट झाली होती. या काळात घसरण सुरूच राहिली होती. जुलै महिन्याच्या अखेरीस 5 ते 8 हजारांनी घट होऊन नवे जुने एकत्रित आले पिकास प्रतिगाडी 25 ते 28 हजार रुपये दर मिळत होता. प्रतवारी केलेल्या आल्यास प्रतिगाडी 32 ते 34 हजार रुपये तसेच नवीन आल्यास प्रतिगाडी 9 ते 11 हजार रुपये दर मिळाला होता. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात आल्याच्या दरात काही प्रमाणात सुधारणा झाली होती.
तेजीत राहिल्यामुळे मात्र पुन्हा नोव्हेंबर.
बियाण्याच्या दरांनी विक्रमी करत 50 ते 55 हजार रुपये बियाणे गाडी खरेदी केली होती. याही वर्षी दर चांगले मिळतील या आशेवर सातारा जिल्ह्यात 500 हेक्टरने क्षेत्रात वाढ होऊन 3 ते 3,500 हेक्टरवर आल्याची लागवड झाली आहे. मे महिन्यापासून गाडीला 48 ते 50 हजार रुपये दर मिळाला होता. यानंतर मात्र घसरण होत हे दर 12 ते 12,500 हजारावर आले आहेत. सातारा जिल्ह्यात या हंगामात दमदार पाऊस झाल्याने शेतात पाणी साचल्याने मूळ कुंज कंदकुजमुळे मोठ्या प्रमाणात क्षेत्र बाधित झाले आहे. एकूण लागवडीच्या 30 ते 35% क्षेत्रावर पिकावरील मूळ कुंज बाधित झाले होते. आले पीक टिकवण्यासाठी शेतकऱ्यांकडून प्रयत्न केले जात असल्याने खर्चात वाढ झाली. मात्र अनेक प्लॉट नियंत्रणात न आल्याने काढण्याकडे कल वाढला. यामुळे खराब आल्याबरोबर चांगलेही निघत आहे. तसेच आल्याचे क्षेत्रही वाढले असल्याने सध्या बाजारात आल्याची आवक वाढली आहे. याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. आले पिकाच्या दरात घसरण सुरूच असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ होऊ लागली आहे.